सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शुभाची माता भाग्य कोणते याहून, शुभाची माता भाग्य कोणते याहून. हिंदवी स्वराज्य पताका अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्य पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊ नका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊ नका मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळी काढण्यात आल्या, तोरण लावण्यात आली व आम हत्तीवर साखर वाहण्यात आली व आमचे नाव जि जिजाबाई असे ठेवले. आईच्या इच्छेनुसार आम्ही सहा भाषा शिकलो. शिवाजीराजे आमचे सर्वात धाकटं रक्त होतं. इतक्या कठीण परिस्थितीत आम्ही शिवराजांना घडविले. अंगणातली तुळस गोठ्यातील गाय, अंगणातली तुळस गोठ्यातील गाय आणि घरातली माय यांच्यावर जर का कोणी वाकडी नजर टाकली त्याची गय केली जाणार नाही. घेऊन जा यांना आणि गर्दन मारायची, घेऊन जा यांना आणि गर्दन मारायची. हे आम्ही शिवराजांना शिक्षण दिले. जेव्हा आम्ही स्वराज्याचे स्वप्न पाहत राहिलो ते त्यांनी पूर्ण केले. त्यांच्याबद्दल जेव्हा बोलले जाते तेव्हा एक होता शिवाजी, भीती भीती नव्हती जगाची, परि परिमाण पर्वा नव्हती परिमाणाची,
परवा साथ होती.
साथ होती आई भवानीची व जिजा माता जिजा मातांची.
मुहूर्त.
मुहूर्त फे मुहूर्त गेट केले त्यांनी स्वराज्यासाठी, मुहूर्त पेंट केले त्यांनी स्वराज्यासाठी. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी.